मित्रांनो, बावीस फेब्रुवारी अठराशे एकोणवीस रोजी स्पेनने फ्लोरिडा हा प्रांत पन्नास लाख डॉलरच्या मोबदल्यात अमेरिकेला विकला. बावीस फेब्रुवारी एकोणवीसशे बेचाळीस रोजी दुसऱ्या महायुद्धादरम्यान फिलिपाईन्समध्ये अमेरिकेने जपानी सैन्यापुढे माघार घेतली. बावीस फेब्रुवारी एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी झेकोस्लोव्हाकियामध्ये कम्युनिस्ट क्रांती घडून आली. बावीस फेब्रुवारी एकोणवीसशे अठ्ठावन्न रोजी इजिप्त आणि सीरिया या दोन देशांनी एकत्र येऊन युनायटेड अरब प्रजासत्ताक तयार केले. बावीस फेब्रुवारी एकोणवीसशे एकोणऐंशी रोजी सेंट लुशिया ब्रिटनच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. बावीस फेब्रुवारी सतराशे बत्तीस रोजी अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन यांचा जन्म झाला. बावीस फेब्रुवारी अठराशे सत्तावन्न रोजी स्काऊट चळवळीचे प्रणेते लॉर्ड बेडन पॉवेल यांचा जन्म झाला. बावीस फेब्रुवारी एकोणवीसशे चौवेचाळीस रोजी कस्तुरबा गांधी यांचे निधन झाले. बावीस फेब्रुवारी एकोणवीसशे अठ्ठावन्न रोजी भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांचे निधन झाले.